न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या तलावात शौचालयाचा मैला सोडणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी, तसेच shrirampur शहराला शुद्ध पाणी मिळावे, पाटात दूषित पाणी सोडणाऱ्या नागरिकांवर कारवाई करावी, तसेच रामभरोसे असलेल्या तलावाला 20 फुटाची संरक्षण भिंत बांधून त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे, तसेच तलावाला 24 तास वॉचमनचा पहारा ठेवण्यात यावा. या मागणीसाठी 1 जुलै रोजी shrirampur नगर परिषदेवर रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली भव्य निदर्शने करण्यात आली. त्यावेळी मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे हे उपस्थित होते.
कुटुंबाच्या घरावर बुलडोजर. shrirampur एकजुटीचा, shrirampur एकजुटीचा. राम भरोसे असलेल्या तलावाला संरक्षण, राम भरोसे असलेल्या तलावावर सीसी कॅमेरे, राम भरोसे असलेल्या तलावाला भिंतीचं संरक्षण.
यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की शासनाच्या निधीतून नगरपालिकेने लाखो रुपये खर्चून गोंदवणी या ठिकाणी श्रीरामपूरकरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु तेच पाणी सुरक्षित राहिलेले नाही. कारण गेल्या 7-8 वर्षांपासून मिल्लतनगर या ठिकाणी राहणाऱ्या या लोकांनी पिण्याच्या पाण्याच्या मुख्य सिमेंटच्या लाईनवर शौचालय बांधून त्या तिन्ही घरांचे संपूर्ण कुटुंबाचे शौचालयाचे मैला मिश्रित पाणी सोडले आहे. हा अत्यंत भयंकर गंभीर गुन्हा करून माणुसकीला काळीमा फासणारा किळसवाना प्रकार करून निर्लज्जपणाचा कळस गाठला आहे. त्यांना जेवढी शिक्षा द्याल तेवढी कमीच आहे. म्हणून त्या समाजकंटकांच्या घरावर बुलडोजर फिरवा अशी मागणी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी केली आहे.
साहेब, आम्ही या ठिकाणी तुमच्याकडे कशासाठी आलो?
ते तसं नाही, ते वेगळे, ते वेगळे.
गेली आज 7-8 महिन्यापासून वर्षापासून या ठिकाणी 2-3 जे कुटुंब होता त्यांनी या ठिकाणी जे तलावामध्ये जे पाणी जातं त्या तलावाच्या ज्या पाणी जे जातं जे सिमेंटचे जे पाईप आहे त्याच्यावरती संडास बांधून या ठिकाणी सर्व श्रीरामपूरकरांना महिला मिश्रित या ठिकाणी पाणी पाजलेलं आहे.
साफसफाई केली त्यांनी. ऑनलाईन केली ऑनलाईन केलं त्यांनी. ऑनलाईन केलं काय करणार ते? ऑनलाईन चालू दिलं बघितलं की 2-3 दिवसांनी यायला पाहिजे.
सर्वप्रथम मी त्या ठिकाणी त्या कुटुंबाचा या ठिकाणी निषेध करतो. आमची मागणी काय आहे साहेब? ज्यांनी आम्हाला या ठिकाणी कोकाडीचं पाणी पाजलं, महिला मिश्रित पाणी पाजलं, त्याच्या घरावरती shrirampur नगरपालिकेनं बुलडोजर फिरवला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी मागणी साहेब आमची अशी आहे, police प्रशासनाला तर त्या कुटुंबाने देशद्रोहाचं काम केलेलं आहे, त्या कुटुंबाचं police प्रशासनानं एन्काउंटर केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. तुम्ही त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल केले, गुन्हा काय त्यांच्यावरती त्या ठिकाणी दाखल झाला 279 326 वर, त्याच्यामध्ये फक्त 3 वर्षाची शिक्षा आहे आणि 3 वर्षाच्या शिक्षेला police जेलमध्ये ठेवू शकत नाही. 7 वर्षापुढचे जे कलम आहे त्याच्यामध्ये शिक्षा आहे त्यालाच ते जेलमध्ये ठेवू शकतं. तर त्या नराधमाला फक्त police प्रशासनाने नोटीस दिलेला आहे. त्या नोटीसने काय होणार आहे साहेब? या ठिकाणी आमच्या सर्व आरोग्याचा प्रश्न आहे. काही लोक या ठिकाणी ते दूषित पाणी मिळाल्यामुळं कुणाच्या किडन्या खराब झालेला आहे, कुणाला जुलाब उलटा होऊन या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे, त्यांच्यावरती 302 चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही देखील आमची या ठिकाणी मागणी आहे. चौथी मागणी आमची अशी आहे की या ठिकाणचं जे तलाव आहे ते तलाव राम भरोसे आहे, त्याच्यावरती जर कोणाला वाटलं याच्यावरती विष प्रयोग करायचा, अख्खं shrirampur मारून टाकायचं, तर त्या ठिकाणी आतंकवादी सारख्या येऊन त्याच्यामध्ये जर विष जर टाकलं तर अख्ख्या shrirampur ला मारू शकतात. हे साहेब तुम्ही गांभीर्याने घेतलं पाहिजे. पाचवी मागणी आमची अशी आहे का त्या ठिकाणी तुम्ही सीसी कॅमेरा बसवले पाहिजे आणि तुमच्या नगरपालिकेचा जो वॉचमन आहे त्यांनी त्या ठिकाणी 24 तास पहारा दिला पाहिजे, ही आमची तुम्हाला मागणी आहे. त्याच पद्धतीनं आमची दुसरी मागणी तुम्हाला अशी आहे, जे आम्ही पिण्याचं पाणी पितो, ज्या पाटामधून तलावात पाणी जातं, त्या ठिकाणी जे कुटुंब राहिलं आहे त्यांनी सर्व जे संडासचे जे आउटलेट होते सर्व दूषित पाणी त्या पाटामध्ये सोडलेलं आहे, त्या लोकांवर तुम्ही कारवाई करणार आहात का नाही हे देखील तुम्ही साहेब या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही नको त्या गोष्टीकडे लक्ष देऊन ज्या ठिकाणचं श्रीरामपूरकरांचं तुम्ही साहेब अतिक्रमण काढलं, ज्या ज्या पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न गंभीर आहे त्याच्याकडे लक्ष जर दिलं असतं तर या ठिकाणी श्रीरामपूरकरांना शुद्ध पाणी मिळालं असतं. परंतु साहेब तुम्ही या ठिकाणी गोरगरिबांच्या टपऱ्या काढून या ठिकाणी तुम्ही त्यांना देशोधडीला लावलेला आहे. आज ते कुटुंब उपाशी मरत आहे, याच्याकडे कोण पाहणार आहे साहेब? म्हणून आमची तुम्हाला या निमित्तानं ही देखील मागणी आहे का त्यांना तुम्ही 5-5 फुटाची जागा दिली पाहिजे, ही देखील आमची या ठिकाणी तुम्हाला मागणी आहे.
यावेळी संजय छलारे म्हणाले की साठवण तलावात जाणाऱ्या पिण्याच्या पाईपच्या लाईनवरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे, अन्यथा नगर परिषदेवर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला. श्रीरामपूरकर शहरातील नगरपालिकेच्या पाण्याने आपले देवदेवता धुवून मनोभावे पूजा अर्चा करतात. तेच पाणी जर शौचालयाच्या मैला मिश्रित आहे तर ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना माफी देता कामा नाही, असेही सोनवणे यावेळी बोलताना म्हणाले. अभिजित लिप्टे म्हणाले की नगरपालिकेने shrirampur शहरातील गोरगरिबांच्या टपऱ्या काढून त्यांना देशोधडीला लावले, तशी तत्परता पाईपलाईनवरील अतिक्रमण काढण्यासाठी वापरावी. यावेळी भैया भिसे, सागर कुदळे, रमादेवी धिवर, मुक्तार शहार, याज पठाण, रुपेश हरकल, बाली बेलदार आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी राम शिंदे, लखन वायकर, किशोर ठोकळ, सुरेंद्र पानपाटील, शंकराज त्रिभुवन, राहुल लुक्कट, विजय जाधव, सुनील कासार, राहुल शहाणे, शाहरुख मंसुरी, रवी चव्हाण, आप्पासाहेब गाडेकर, अनिल इंगळे, सिद्धांत गायकवाड, रोहित नाईक, प्रकाश कोळेकर, सुनील दंडवते, श्रीराम निकम, गोरख शिवदे, उज्ज्वला येवलेकर, कारभारी त्रिभुवन, दीपक माखीजा, गणेश पालकर आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र सोनवणे यांनी केले तर आभार अभिजित लिपटे यांनी मानले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.